साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावर केरेवाडी फाट्याजवळ रविवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात दीड वर्षाच्या लहान मुलीचा मृत्यू झाला असून तीन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. हा अपघात रिक्षावरील नियंत्रण सुटून रिक्षा पलटी झाल्याने घडला. मृत मुलीचे नाव शर्वरी वैजनाथ पोद्दार, वय वर्ष दीड, राहणार पाछापूर, तालुका जत, जिल्हा सांगली असा आहे. या अपघातात विठाबाई राजाराम पोद्दार वय ऐंशी, मीनाली प्रशांत पोद्दार वय चोवीस, राहणार लक्ष्मी टाकळी पंढरपूर आणि रेखा मधुकर पोद्दार वय त्रेपन्न, राहणार पाछापूर, तालुका जत, जिल्हा सांगली या महिला जखमी झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वैजनाथ मधुकर पोद्दार हे आपल्या रिक्षातून कुटुंबातील सदस्य विठाबाई पोद्दार, रेखा पोद्दार, मीनाक्षी प्रशांत पोद्दार तसेच लहान मुलगी शर्वरी पोद्दार यांना घेऊन खरसुंडी येथे देवदर्शन करून कवठेमहांकाळ शहराकडे परत येत होते. यावेळी रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावर रिक्षा केरेवाडी फाट्याजवळ आली असता रिक्षावरील नियंत्रण सुटले आणि रिक्षा पलटी झाली. अपघात इतका भीषण होता की रिक्षातून बाहेर फेकल्या गेलेल्या शर्वरी पोद्दार या लहान मुलीला गंभीर दुखापत झाली आणि उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. तर विठाबाई पोद्दार, रेखा पोद्दार आणि मिनाली पोद्दार या गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने उपचारासाठी कवठेमहांकाळ येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले. प्राथमिक तपासात रिक्षा चालकाने भरधाव वेगात आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवले असल्याचे निष्पन्न झालं. या निष्काळजी वाहन चालकामुळे एक लहान मुलीचा मृत्यू व तिघांचा गंभीर जखमी होण्याचा प्रकार घडल्याने रिक्षा चालक वैजनाथ पोद्दार यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सोमवारी सकाळी दहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा अपघात काल रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडला. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.